प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर कोणी श्रोते नवीन असतील तर त्यांच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो की बाबांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मगच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. खरं तर आजचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर असणाऱ्या माझ्या वारकरी बांधवांनी आणि इतरही लोकांनी, संपूर्ण महाराष्ट्राने ऐकावा एवढा संवेदनशील आणि विचार करण्यासारखा हा व्हिडिओ बनवतोय. या व्हिडिओचा विषयच आहे नारदाची गादी, कीर्तन, कीर्तनकार आणि त्याची वाणी. सर्वात प्रथम आपण बघूया नारदाची गादी. नारदाची गादी हे एक असं पवित्र ठिकाण आहे जिथून लोकांना सन्मार्ग दाखवला जातो. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या रंगात नाचून खरं ज्ञानदीप जगामध्ये लावण्यासाठी ती नारदाची गादी आहे. ती एवढी पवित्र आहे आणि त्या नारदाच्या गादीचं पावित्र्य राखणं हे कीर्तनकारावरती सर्वच्या सर्व अवलंबून असतं. त्याच्याकडं ती जिम्मेदारी, जबाबदारी दिलेली असते की या नारदाच्या गादीचं पावित्र्य राहिलं पाहिजे आणि ते पावित्र्य राखण्याची जबाबदारी कीर्तनकाराची असते. ज्या पद्धतीनं ते आयत आकार घोंगडी तिथे नारदाच्या गादीसाठी बनवलेली असते, त्याचा अर्थच तो आहे की एखाद्या बॅट्समनला जसं खेळण्यासाठी क्रीज आहे आयत आकाराचं आणि त्या क्रीजच्या बाहेर जर गेला तर अंपायरच्या दृष्टीनं तो आऊट होतो. तद्वतच ही नारदाची आयताकार जी घोंगडी आहे, नारदाची गादी आहे, त्याच्यावरती उभा राहिलेला बॅट्समन म्हणजेच कीर्तनकार. त्या कीर्तनकारानं त्या मर्यादेत राहूनच कीर्तन करायचं असतं. ती जर मर्यादा ओलांडली तर भगवंत नावाच्या अंपायरच्या दृष्टीनं खरं तर तो कीर्तनकार भक्तीच्या त्या खेळातून आऊट झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्या नारदाच्या गादीचं पावित्र्य राखणं हे कीर्तनकाराच्या हातात असतं आणि ते पावित्र्य तेव्हा राखलं जातं जेव्हा कीर्तनकार कोणतीही मर्यादा ओलांडत नाही, मर्यादेत राहून आपली वाणीचा वापर करत असतो.
आता दुसरा विषय आहे कीर्तन. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. जगाला अंधारातून प्रकाशाकडं आणत असताना, जगाला अज्ञानातून ज्ञानाकडं आणत असताना शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी कीर्तन केलं कोणत्याही संस्थेत न शिकता. जगतवंदे जगद्गुरू जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी कीर्तन केलं कोणत्याही संस्थेत न शिकता. गाडगे महाराजांनी कीर्तन केलं कोणत्याही संस्थेत न शिकता. संत शिरोमणी नामदेव महाराजांनी कीर्तन केलं कोणत्याही संस्थेत न शिकता. तरीसुद्धा एकाही संतांच्या वाणीमध्ये कधीही मर्यादा तोडून नारदाच्या गादीवरून घोडे लावण्याची भाषा आलीच नाही आहे. आम्ही याचं चिंतनच करत नाही आहे. अहो, कीर्तनकारानं आपली मर्यादा सांभाळणं गरजेचं असतं. चौथा विषय आहे कीर्तनकार. कीर्तनकार कसा असावा? तर त्याची वाणी, त्याचं कीर्तन हे प्रत्येक मनुष्याच्या कानाला आणि मनाला दोघांना पटलं पाहिजे. आणि ते पटण्यासाठी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तुमचे शब्द एवढे पवित्र असले पाहिजेत, एवढे गोड असले पाहिजेत. एवढंच नव्हे नव्हे तर जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय स्पष्ट शब्दात सांगतात, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. आजकाल असं झालंय की कीर्तनामधून विठोबाचं नाव कमी, लपड्यांची नावं जास्त घेतली जातात. पण तुकोबाराय म्हणतात, घेही घेही माझे वाचे गोड नाम विठोबाचे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा माझ्या विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. एवढं सुंदर शब्दात तुकोबारायांनी सांगितलं की माझ्या विठोबाचे गुण खरं तर कीर्तनकारांनी तिथून सांगायला पाहिजे.
अहो, जसं आपण जेवताना लोणचं तोंडी लावतो ना, तेवढा लोक फ्रेश ठेवण्यासाठी विनोद असावा आणि तो आध्यात्मिक असावा. थोडा आपल्या लेडीज बसलेले असतात, आई बहिणी सगळ्या बसलेल्या असतात, त्यांना आवडेल, रुचेल आणि तोंडावरती थोडंसं प्रफुल्लित आनंद सामावेल असा विनोद असावा. कीर्तनात विनोद असावा, पण विनोदातच कीर्तन नसावं. आजकाल तेच होतंय. मला महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या जाणत्या वारकरी बांधवांना विचारायचं आहे की नारदाच्या गादीवरून म्हटलं जातं की या जगात एक माणूस शिल्लक नाही आहे ज्याने मला घोडा लावला नाही. हे नारदाच्या गादीवरती कुठे चालतं सांगा मला? किंवा आम्ही टाळ्या वाजवतो, दात काढतो, कीर्तनकार समोरून म्हणतो की अमेरिकेत चोर पकडायची मशीन आली, इंग्लंडमध्ये आली आणि तीच मशीन जेव्हा इंडियात येते, भारतात येते, तेव्हा मशीनच चोरी होते आणि आम्ही दात काढतो, टाळ्या वाजवतो. मी श्रवणकर्त्यांना महाराष्ट्रातल्या सांगेन की तुम्ही आपला स्वाभिमान हा घाण ठेवला आहे का या कीर्तनकारांकडे? अहो, तुम्हाला सरळ सरळ भारताला चोर म्हणतोय तो आणि तुम्ही टाळ्या वाजवता, दात काढता, जरा तरी लाज वाटते. आणि वरून अजून त्याला 40,000 रुपये देता. तो काय म्हणतोय की अमेरिकेत चोर पकडायची मशीन आली, इंग्लंडमध्ये आली आणि जेव्हा भारतात आली तेव्हा मशीनच चोरीला गेली. अहो, चोर म्हटला तुम्हाला सरळ सरळ. आजकाल काही लेडीजसुद्धा रील ठेवतायत. किती गुरुवार केले? 2 गुरुवार केले, 2 गुरुवार केले आणि त्याच्यानंतर कुणी सांगितला तुम्हाला बावळटपणा? कशाला झक मारायला केले? अरे, ही संतांची वाणी आहे का? ऐशी वाणी बोली मन का आपा खोई, औरन को शीतल लगे आप भी शीतल होय. अहो, तुम्हाला सरळ सरळ बावळट म्हटलं जातं आणि तुम्ही कौतुकाने ती रील ठेवता. अहो, जागेवर डिलीट करून टाका. रील कसली बनवता त्याच्यावरती? स्वाभिमान काय गोष्ट आहे की नाही? का आम्ही सगळा कीर्तनकारांच्या ताब्यात दिला स्वाभिमान आपला?
एक कीर्तनकार आपल्या महाराष्ट्राचे पैसे घेतात. हे कीर्तनकार महाराष्ट्राकडून आमदनी पोट भरतात, फॉर्च्युनर गाडीतून फिरतात आणि फॉरेनचं कौतुक करतात आणि आपल्या लोकांना चोर म्हणतात. अजून एक उदाहरण कीर्तनकार देतात नेहमी की फॉरेनमध्ये बूट पॉलिशचं मशीन आहे, तिथे पहिला बूट पॉलिश मशीन करते आणि दुसरा बूट पॉलिश झाला की पाय पकडून ठेवते. तिथे आपला इंडियातला नमुना गेला असं कीर्तनकार सांगत असतात कीर्तनातून. आपला इंडियातला नमुना गेला की एका बुटाची पॉलिश एका मशीनवर करतो, दुसऱ्या बुटाची पॉलिश दुसऱ्या मशीनवर करतो. असे आपले इंडियात नमुने आहेत. असा कीर्तनकार कुठं म्हणतोय? इंडियातच म्हणतोय. आपली आबरू कुठं काढतोय? इंडियातच काढतोय. आणि ती आबरू काढून झाल्यानंतर आम्ही दात काढतोय, टाळ्या वाजवतोय आणि त्यांना 40,000चं पॉकेट देतोय. अहो, अशा थुकरट व्हॉट्सअपचे विनोद सांगणाऱ्या कीर्तनकाराला बोलवण्यापेक्षा खरं तर कीर्तनकाराचं आद्य कर्तव्य आहे, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. जगामध्ये ज्ञानदीप लावायचं काम खरं तर कीर्तनकाराचं असतं. अंधारातून प्रकाशाकडे न्यायचं काम कीर्तनकाराचं असतं. काही कीर्तनकार म्हणतात, बघा माझी अवस्था काय होती, आज फॉर्च्युनर गाडीमधून फिरतोय. हे वाक्य कीर्तनकारानं कीर्तनात सांगायचं वाक्य आहे? अजिबात नाही. अहो, स्वामी विवेकानंदांनी शिकागोला जाऊन आपल्या भारताचं कौतुक केलं. खरं सांगू, भारत मेरा इंडिया, भारत मेरा महान है, ये बोलने वाले की ही असली शान है. हे भारत माझा महान आहे हे बोलणाऱ्या कीर्तनकाराचीच खरं तर भगवंताच्या नजरेत शान आहे. अहो, माझ्या इंडियामध्ये, माझ्या भारतामध्ये मी कीर्तन करतोय, त्याच भारतामध्ये असणाऱ्या महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीमध्ये कीर्तन करून मी माझा उदरनिर्वाह करतोय. एवढंच नव्हे नव्हे तर आलेशान गाडीतून फिरतोय त्यांच्या आशीर्वादानं. आणि त्याच महाराष्ट्राला आम्ही म्हणतोय की फॉरेनमधून मशीन इंडियात आणली आणि भारतात आणल्यानंतर ती मशीनच चोरीला गेली. आम्ही दात काढतोय, आम्ही टाळ्या वाजवतोय. अरे पण डोळे उघडा जरा, तुम्हाला तो सरळ सरळ चोर म्हटलाय.
स्वाभिमान आम्ही कुठे ठेवला हेच माहीत नाही आहे. अहो, अशा थुकरट व्हॉट्सअपचे जोक सांगणाऱ्या, एकदा तर एक विनोदी कीर्तन झालं. आता विनोदाचार्य वगैरे लावतात, अशा एका विनोदाचार्य लावलेल्या कीर्तनकाराचं कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर मी एका व्यक्तीला विचारलं की महाराज, कीर्तनातून काय सांगितलं, कोणता अभंग घेतला होता? अहो महाराज, काय सुरुवातीला काहीतरी घेतलं होतं, त्याच्यानंतर 1.5 तास एवढा हसलो, एवढा हसलो, जबरदस्त कीर्तन. अरे तुम्ही हसला म्हणजे जबरदस्त कीर्तन असतं का? तुमच्या लक्षातही नाही की अभंग कोणता घेतला होता, म्हणजे तुम्ही काय कीर्तन ऐकलं आणि त्यानं काय कीर्तन केलं? आम्ही फक्त दुसऱ्या दिवशी सांगतो, महाराजांनी खूप हसवलं. अहो बावळटानो, हसवलं नाही, तुम्हाला चक्क त्याने फसवलं. अभंग साईटला 4 मुला मुलींची लपडी सांगितली की झालं कीर्तन. पण आम्ही माऊलींची ती शिकवण विसरलोय. माऊली म्हणायच्या की साच आणि मवाळ, मितुली आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आज त्या शब्दांची खरं तर गरज आहे, आध्यात्मिक जागृती जर करायची असेल. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.